नमस्कार नमस्कार नमस्कार. मी तुमची झाडपाला आजी म्हणजेच आयुर्वेदिक आजी बर का. ऐसी कोई रोग नहीं जिसका इलाज इस आजी के पास नहीं, अशी काय माझी टॅगलाईन. ही तुमची झाडपाला आजी डिजिटल आहे हो, डिजिटल. तर विचारा कोणाकोणाला काय काय प्रश्न आहेत ते. काय मुलीचा रंग सावळा आहे? हो हो हो. अगं तिला दुधातून हळद दे प्यायला, म्हणजे पील दूध हळद तर होईल गोरी गोरी पान. आणि तिच्या समोर तो पांढरा शुभ्र बगळा देखील पिवळा दिसेल गो पिवळा. समजलीस ना? दुधातून हळद तिला प्यायला दे. काय बाबू, काय तुझा प्रश्न आहे बाबू? बोल पटकन पटकन, लाजायचं नाही आजीजवळ. काय बाबू, पोटाची गाडी तर लयच मोठी आहे. हा, हातपायची काडी आणि तुझ्या पोटाची गाडी दिसते रे बाबू. ड्रायव्हर आहेस काय? गॅसचा प्रॉब्लेम? No problem. तंबाखू खातो ना? हम्म, या आजीपासून काही सुद्धा लपत नाही. तंबाखू खातो ना, तसा ओवा चोळून चोळून दिवसातून चार पाच वेळा खायचा. अरे गॅस काय ते म्हणतात ना, दोन्ही डोंगरातून भिक्या बोंबलेल. भिक्या काय, भिक्याचा बाप पण बोंबलेल दिवसातून चार पाच वेळा. अ काय ग पोरी, काय तुझी समस्या आहे? मुलाला सर्दी कफ होतो, वारंवार होतो काय? एक काम करायचं, सुंठ माहिती? सुंठ, हां, सुंठ घ्यायची, कच्चा कच्चा चेचायची आणि चेचलेल्या सुंठेमध्ये मध खळ घालून ते असं असं बोटाने हलवायचं आणि ते तुझं ते कार्ट असेल ना अगं, तेच ते पोरगं, त्याला दोन तांगड्यात पकडायचं आणि वरून चमच्याने त्याच्या नरड्यात ते चाटण कोंबायचं.
मला माहिती आहे लहान मुलं खात नाही, म्हणून चाटणाबरोबर हा एक उपाय दिला. बघ बघ मग कसं भटा भट येतो ना कोकणातून, मग त्याला तो धरायचं आणि आटायचं. समजलीस ना? <laughs> अगं भट म्हणजे शेंबूड ग, शेंबूड. त्याला असा धरायचा आणि आपटायचा, सगळा कफ एका दिवसात पडून जात की नाही बघ. हम्म झाडपाला आजी आहे मी, झाडपाला आजी. काय हो काकू, विचारा विचारा, लाजू नका. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत, लाजू नका. काय म्हणता, वय वाढते आणि भूक पण वाढते, काय करायचं? वय वाढतंय आणि भूक पण वाढते. मग एक काम करायचं, दुधाची तहान ताकेवर भागवायची. म्हणजेच दिवसातून चार पाच वेळा काकू ताक प्यायचं. बघा कशा चवळीच्या शेंगासारखे होचाला काकू. हम्म. अजून काय? बर, आता बसून बसून म्हणजे पाठ खूप दुखायला लागले हो, कंबर पण दुखते. डॉक्टरांनी गोळ्या दिल्यात, गोळ्या. हम्म, कडू असतात तो कॅप्सुला. खाते आणि जरा पडते. चला हां, पुढच्या वेळी पण नक्की यायचं झाडपाल्या आजीकडे. Thank you, thank you.